हा सर, बोला.
नमस्कार, मी विक्रम पाटील बामणीकर, शिवसेना उपशहर प्रमुख, नांदेड दक्षिण. गेल्या दोन हजार एकवीस ते चोवीसमध्ये कंधार आणि लोहा तालुक्यामध्ये सामाजिक वनीकरण विभागामार्फत जे वृक्ष लागवड करण्यात आली आहे, त्या वृक्ष लागवडीमध्ये फक्त कागदपत्री वृक्ष लागवड दाखवून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार या विभागाचे विभागीय आर एफ ओ यांनी याच्यात मोठा भ्रष्टाचार केला आहे. त्यानिमित्त मी दिनांक पंधरा तीन रोजी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिले आहे. त्या निवेदनाची जिल्हाधिकारी साहेब यांनी तात्काळ दखल घेऊन झालेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीचे आदेश विभागीय वन अधिकारी यांच्याकडे एका पत्राद्वारे त्यांनी कळवलं आहे आणि हे झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी आज प्रकरण हे दाबण्याच्या तयारीत आहेत. त्यामुळे जिल्हाधिकारी साहेब यांची आज भेट घेऊन ते आदेश काढले आहेत. त्याप्रमाणे निपक्षपणे या कामाची चौकशी करून दोषी अधिकारी आणि जे कर्मचारी आहेत त्यांनी लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून जे निधी हडप केला आहे त्यांची तात्काळ चौकशी करण्यात यावी आणि चौकशी न झाल्यास लोकशाही मार्गाने मी आज आचारसंहिता संपल्यानंतर मी माझ्या पद्धतीने शिवसेना स्टाईल आंदोलन करणार आहे.